नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर यावरील महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपला पहिला प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा आला, ते गीत कोणी लिहिले होते? आणि ते गीत राजा बढे यांनी लिहिले होते. क्वेश्चन नंबर 2, कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेला आहे, तुमच्या परीक्षेसाठी नक्कीच उपयुक्त ठरतील. तर माहितीचा अधिकार याचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही. क्वेश्चन नंबर 3, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आले? तर तो देश आहे रशिया. क्वेश्चन नंबर 4, संसदीय शासन पद्धती कोठे विकसित झाली? विचार करून उत्तर द्यायचं आहे. तर संसदीय शासन पद्धती ही इंग्लंड येथे विकसित झाली. क्वेश्चन नंबर 5, भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? भारताचे सध्याचे मुख्य न्यायाधीश DY Chandrachud हे आहेत. क्वेश्चन नंबर 6, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमाद्वारे देशात आर्थिक आणीबाणी लागू करता येते? तर ते कलम आहे कलम 360, लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 7, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईतील कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? आणि ते आहे इंदू मिल येथे. क्वेश्चन नंबर 8, महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर ते आहेत Dhondo Keshav Karve. Question number 9, सामाजिक कार्यासाठी पद्मश्री किताब केंद्र शासनाकडून कोणाला मिळाला? तर तो किताब भिकूरामजी इदाते यांना मिळाला. क्वेश्चन नंबर 10, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव काय आहे? यांचे पूर्ण नाव काय आहे?
तर त्यांचं नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. क्वेश्चन नंबर 11, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाला? नंदुरबार, आणि तो आहे शिरीष कुमार. क्वेश्चन नंबर 12, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा काउंट संख्या ठरवण्याचा अधिकार संसदेला आहे. क्वेश्चन नंबर 13, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर हे प्राणी संग्रहालय महाराष्ट्रातील नागपूरमध्ये आहे. Question number 14, Vande Bharat express सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरामध्ये सुरू आहे? वंदे भारत, आणि ती एक्सप्रेस सध्या मुंबई सोलापूर या मार्गावर चालते. क्वेश्चन नंबर 15, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारला कोणता किताब परत दिला? तर तो किताब आहे सर. सर ही पदवी परत केली त्यांनी. क्वेश्चन नंबर 16, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर ते आहेत विनोबा भावे, सर्वांना माहीत असावं. क्वेश्चन नंबर 17, भारत देशामध्ये चित्ता या प्राण्याचे कोणत्या राष्ट्रीय अभयारण्यामध्ये पुनर्वसन करण्यात आले आहे? आणि ते अभयारण्य आहे कुनो येथे. क्वेश्चन नंबर 18, केळी विकास महामंडळासाठी किती रुपये अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे? केळी अनुदानासाठी जवळजवळ 100 कोटी देण्याचे आश्वासन केले आहे. क्वेश्चन नंबर 19, भारतीय राज्यघटनेतील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना कुठून घेण्यात आलेली आहे? व्यापार स्वातंत्र्य, आणि ती संकल्पना ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 20, भारतीय राज्यघटनेनुसार न्यायाधीशाला एक उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आलेला आहे?
तर तो अधिकार फक्त आणि फक्त राष्ट्रपतीला आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ALL EXAMS MCQs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.